नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. शिवसेनेच्या माजी नगरसेविका नंदा कुंदन काटे यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. हा दोन दिवस चाल चालणारा हा उपक्रम आहे. बावीस तारखेला या ठिकाणी आधार कार्ड, रेशनिंग कार्ड तसेच आयुष्यमान कार्ड हे नागरिकांना कशा पद्धतीने देता येईल यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तेवीस तारखेला त्यांचा जो वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, ज्येष्ठ महिलांसाठी साडी वाटप तसेच त्यांच्या मनोरंजनासाठी विविध स- सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला शिवसेनेचे मान्यवर उपस्थित राहणार असून त्यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप आणि साडी वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे शाखा प्रमुख महाजन यांनी केले आहे.
काटे यांचा तेवीस ऑगस्ट रोजी जन्मदिन असल्यानिमित्त आम्ही सेक्टर तीनमधील नंदा काटे मॅडम आणि तिच्या सहकारिणी यांच्या आयोजित आधार कार्ड, रेशन कार्ड आणि आयुष्यमान कार्ड ह्या सर्व गोष्टींचं नियोजन केलेले आहे. और उ- आणि उद्या नंदा काटेचा मॅडम असल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी, ज्येष्ठ पुरुष नागरिकांसाठी छत्री वाटप आणि ज्येष्ठ महिलांसाठी साडी वाटप आहे. त्या निमित्ताने सर्वांनी नंदा मॅडम यांच्या वाढदिवसासाठी हजर राहावे आणि त्यांना शुभ आशीर्वाद द्यावे.
रोल.
मी राज महाजन, प्रभाग क्रमांक तेरा, शाखा प्रमुख, शिवसेना. तेवीस ऑगस्ट या ठिकाणी अ, नंदाताई काटे यांचा वाढदिवस आहे. तरी आज बावीस ऑगस्ट या ठिकाणी अ, आपण अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम म्हणजे असा आहे की आधार कार्ड, अ, आयुष्यमान कार्ड, रेशन कार्ड या आपण आज कार्यक्रम आयोजित केलेला होता. तरी अ, भरपूर लोकांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिलेला आहे व तसेच उद्या तेवीस ऑगस्ट या आपण अ, छत्री, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, अ, महिलांना अ, महिलांना तसेच अ, साडी वाटप, ज्येष्ठ ज्येष्ठ महिलांना साडी वाटप करण्यात येणार आहे. अ, तरी अ, मोठ्या संख्येने या अ, आपण या ठिकाणी आयो उपस्थित राहून उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व तसे प्रमुख मान्यवर अतिथी या हे सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहे. तरी अ, स्थानिक नागरिकांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला अजून श- शोभा वाढवावी अशी मी नम्रपणे विनंती करतो. तेवीस ऑगस्टला अ, आयु अजून आपलं आयुष्य असेच आणि कार्यसम्राट आहेत, त्यामुळे त्यांनी अजून आपल्या का कार्यातून उंच व्हावे हीच मी अ, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.